लोकांमध्ये नेहमी भ्रम पसरवायचा आणि आपण सतत चर्चेत राहायचं, नेहमी आकर्षणाचा केंद्रबिंदू स्वतः राहायचं, हे शरद पवार यांना चांगलं जमतं. शरद पवार मुद्दाम अशी काहीतरी विधानं करतात ज्यावर लोक चर्चा करतील आणि मीडियामध्ये त्या गोष्टीची बातमी बनेल आणि मग त्यांचे पाळीव पत्रकार बघा बघा साहेब आता नवीन खेळी करणार आहेत, साहेबांचा नवा डाव, साहेबांनी ह्याला दणका दिला, साहेबांनी त्याला हिसका दिला, अशा बातम्या पेरायला सुरुवात करतात. आता सुद्धा असाच काहीसा प्रकार सुरू आहे. तो नेमका काय प्रकार सुरू आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. मध्यंतरी शरद पवार यांनी वारकऱ्याच्या वेशामध्ये आपलं एक फोटो सेशन केलं आणि त्यांचे हे फोटो त्यांच्या समर्थकांनी, पवार भक्तांनी सोशल मीडियावर व्हायरल करायला सुरुवात केली आणि त्याला कॅप्शन्स, टॅग्स देण्यात आले की हाच आहे आमचा विठ्ठल, हाच आमचा पांडुरंग, हीच आमची पंढरी. अगोदर पवारांच्या समर्थकांनी त्यांना जाणता राजा म्हटलेलं आहे आणि आता त्यांना सरळ सरळ विठ्ठल संबोधून त्यांना देवत्व देखील बहाल केलेलं आहे. चतुर्थीला मटण खाणारी त्यांची मुलगी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं म्हणते, त्याचं वारकऱ्यांना काहीही वाईट वाटत नाही. आता पवार समर्थक पवारांना चक्क विठ्ठल म्हणायला लागलेले आहेत, त्याचंही वारकऱ्यांना काहीही वाटणार नाहीये. लोकांना भ्रमित करण्याची शरद पवार यांची ही नेहमीची पद्धत आहे. शरद पवार यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे, ते म्हणजे अजित पवार हे आमच्या पक्षातून जरी वेगळे झालेले असले तरीही ते आमच्या कुटुंबाचा एक भाग आहेत, ते आमच्या कुटुंबापासून अजिबातच वेगळे झालेले नाहीयेत. पक्ष वेगळा असतो आणि कुटुंब वेगळं असतं. मात्र अजित पवार यांना पुन्हा जर आमच्या पक्षामध्ये यायचं असेल तर मात्र मला कुटुंबाचा विचार करता येणार नाही, तर मला पक्षातल्या सगळ्या लोकांना विचारावं लागेल आणि मगच काय तो निर्णय होऊ शकतो. बरं, अजित पवार यांनी अजूनपर्यंत असं काहीही बोललेलं नाहीये की त्यांना शरद पवार यांच्यासोबत परत एकदा संबंध जुळवून घ्यायचे आहेत म्हणून. मात्र शरद पवारांनी उगाच स्वतःहून ही बातमी पेरायला सुरुवात केलेली आहे. महायुतीमध्ये सगळं काही आलबेल असतानाही अशी काहीतरी विधानं करून लोकांमध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा शरद पवार यांचा हा प्रयत्न आहे. या सगळ्यात गमतीची गोष्ट ही आहे की पवार जे बोललेले आहेत की मला पक्षातल्या सगळ्या लोकांना विचारावं लागेल आणि मग निर्णय होईल, तो खूपच हास्यास्पद आहे. कारण गेल्या वेळेस शरद पवार यांनी जो राजीनामा दिला होता आणि जो परतही घेतला तो काही पक्षातल्या लोकांना विचारून केलेला प्रकार नव्हता. म्हणजे काय झालं होतं, पक्षातल्या लोकांना विचारणं म्हणजे काय, तर शरद पवार हे शरद पवार यांच्याशी चर्चा करतात, मग शरद पवार शरद पवारांना सांगतात, त्यानुसार शरद पवार वागतात. म्हणजेच काय, तर पवारांनी पवारांशी चर्चा केल्यानंतर पवारांनी स्वतःचा राजीनामा पवारांकडे दिला. त्यावर पवारांनी रात्रभर विचार केला आणि मग पवारांना असं सांगितलं की नाही नाही तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आणि मग पवारांचं ऐकून पवारांनी जाहीर केलं की मी राजीनामा देणार नाही. हे आहे पवारांचं पक्षातल्या लोकांना विचारण्याचं तंत्र. आता यावरून तुम्ही अंदाज लावा, शरद पवारांनी जी गोष्ट आत्ता सांगितलेली आहे की अजित पवार यांना जर परत यायचं असेल तर मला पक्षातल्या लोकांना विचारावं लागेल, ते किती हास्यास्पद आहे आणि हे विनाकारण केलेलं विधान आहे केवळ आणि केवळ आपल्या भोवती चर्चा रंगावी यासाठी. या वयातही शरद पवार यांना चर्चेत राहण्याचा हव्यास काही सुटलेला नाही. मित्रांनो, तुम्हाला तरी वाटतं का की अजितदादा पवार सध्या असा काही विचार करत असतील? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून भारत प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.